राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आता आपण आलो आहोत मुंबईमधील सर्वात फेमस मंदिरात, मुंबा देवीच्या या मंदिरामध्ये. आतमध्ये एवढं शूट करायला परमिशन नव्हती, म्हणून मला थोडं थोडंसं शूट करायला भेटलं आहे. पण ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवणार आहे, आणखी व्हिडिओ खूप लहान झाला होता, त्याच्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओचं जी माहिती आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते आहे. तर या मंदिरामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर हे 15व्या शतकातलं मंदिर आहे. मुंबादेवीला समर्पित असे हे मंदिर आहे हिंदू देवांचं. त्याचबरोबर या मंदिरामध्ये मुंबादेवीसोबतच महादेवाचे, गणपतीचे तसेच अन्नपूर्णा देवीचे देखील मंदिर आहे. अशी इतर मंदिरंसुद्धा आहेत इथे. त्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवेन. त्याचबरोबर अजून तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ह्याचे जे तुम्ही पार्ट आहेत काळबादेवी भुलेश्वरचे, ह्याचे संपूर्ण पार्ट बघायला विसरू नका. त्याचबरोबर अजूनही नवीन व्हिडिओ येणार आहेत. त्याचबरोबर माझे आधीचे जुने जे व्हिडिओ आहेत, जे भरपूर मी देवळांचे व्हिडिओ केलेले आहेत, ते पाहायला देखील विसरू नका. आता तुम्ही पाहू शकता मुंबादेवीच्या आपण मेन मंदिरामध्ये आता एंटर करणार आहोत इथून. हे बघा, पण इथे सिक्युरिटी रिझन इथे आतमध्ये फोटोशूटला अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोटो स्वरूपामध्ये इथे शो करत आहे मुंबादेवीचं. हे बघा, दर्शन घ्या मुंबादेवीचे. त्याचबरोबर हे आहे अन्नपूर्णा आणि आई जगदंबा मातेची मूर्ती. तर इथे भरपूर सारे देवळंसुद्धा आहेत. तर तुम्ही जेव्हा मुंबादेवीच्या मंदिरात जाल तर ह्या सर्व देवांचे दर्शन नक्की घ्या. तर चला, पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.